राज्याच्या राजकारणात कोल्हापुरातल्या स्थानिक राजकारणाचा इम्पॅक्ट हा कायम राहिलाय आणि कोल्हापुरातलं राजकारण म्हटलं की हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा महत्त्वाचा केंद्रबिंदू असतो. आताही लोकसभेच्या निवडणुकीच्या धामधुमीत हातकणंगले लोकसभा मतदारसंघ चर्चेत आलाय, कारण इथं दुहेरी नाही, तिहेरी नाही तर चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मोठी चुरस पाहायला मिळते. आता जेव्हा कधी तिहेरी किंवा चौरंगी निवडणूक होते तेव्हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतो तो मतविभाजनाचा. आता या मतविभाजनामुळे काहींची गोची होते तर काहींना त्याचा फायदा देखील होतो. आता हातकणंगलेमधली लढाई ही चौरंगी असताना मतविभाजनाचा तोटा कोणाला होणार आणि फायदा नेमका कोणाला होणार, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात या मतदारसंघामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले, शाहूवाडी, इचलकरंजी आणि शिरोळ तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर आणि शिराळा अशा 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. शाहूवाडी जनसुराज्याचे विजय कोरे, हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे राजू आवळे, इचलकरंजीमध्ये प्रकाश आवटे जे अपक्ष आहेत, शिरोळमध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर हे सुद्धा अपक्ष आहेत, इस्लामपूरमध्ये जयंत पाटील जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, तर शिराळ्यामध्ये मानसिंग नाईक हे देखील शरद पवार गटाचे आमदार आहेत. आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघ हा आतापर्यंत काँग्रेसच्या हक्काचा मतदारसंघ राहिलाय. मात्र 2019च्या मोदी लाटेमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. हातकणंगलेची निवडणूक ही आजपर्यंत तरी दुरंगी स्वरूपाची झाली आहे, त्यामुळे निवडणुकीचे आखाडे बांधणं सोपं होतं. पण यावेळी मात्र वाढलेले दिग्गज उमेदवार राजकीय विश्लेषकांना देखील विचार करायला भाग पाडताय. सध्या कोण कोणाबरोबर, आतून कोणाचा कोणाला पाठिंबा आहे, जाहीर पाठिंबा कोणाला आहे, यावरून मतांची गोळाबेरीज करण्यामध्ये अनेक जण व्यस्त आहेत. कारण यंदाच्या निवडणुकीमध्ये आजी माजी आमदार, खासदार आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशा दिग्गज प्रमुख चौघांतील लढतीमुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघात कमालाची उत्कंठा आणि चुरस निर्माण झाली आहे. आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून Raju Shetty, महाविकास आघाडीकडून सत्यजित पाटील सरुडकर जे ठाकरे गटाचे आहेत आणि वंचित आघाडीकडून D.C.Patil हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. दरम्यान ही निवडणूक पंचरंगी होणार अशी चर्चा होती, कारण प्रकाश आवाडेंनी बंडखोरी करत उमेदवारी दाखल करणार असं म्हटलं होतं. मात्र रातोरातमध्ये चित्र बदललं आणि शिंदेच्या समजुतीनंतर आवाडेंनी बंडातून माघार घेतली. दरम्यान नाट्यमय घडामोडींमुळे मतांच्या आकडेमोडीत सातत्याने होणारे बदल, देशपातळीवर शेतकरी चळवळींच्या माध्यमातून Raju Shetty यांच्या रूपाने पुढे आलेले नेतृत्व आणि यावेळी एकाकी झुंज देण्यात आलेली वेळ, बहुतांश पक्षांमध्ये अंतर्गत नाराजी आणि उमेदवारीवरून नाराजी नाट्य अशा अनेक घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या मतदारसंघाची निवडणूक उमेदवारांची सत्व परीक्षा पाहणारी ठरणार आहे. धैर्यशील माने हे विद्यमान खासदार आहेत, पण यंदा त्यांना उमेदवारी मिळेल का इथूनच सुरुवात होती, कारण या ठिकाणी सदाभाऊ खोतही आग्रही होते. त्यांनी अक्षरशः धैर्यशील मानेंना यंदा थांबण्याची भाषा देखील त्यांच्या समोरच केली होती, पण शेवटी खोत यांना थांबावं लागलं आणि धैर्यशील माने यांना पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आली.
नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी भाजपने रणनीती निश्चित केली आहे. केंद्राच्या विकासाच्या मुद्द्यावरच मतदारसंघात ठळकपणे प्रचार होत आहे. पण मतदारसंघ ऊसपट्ट्यात येत असल्यानं ऊस दरासंदर्भात केंद्र आणि राज्याची शेतकरी विरोधी भूमिका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार Raju Shetty यांच्याकडून ठासून सांगितली जात आहे. कारखानदार एकत्र आले असून शेतकरी आपल्या बरोबर असल्याचं शेट्टी सांगतायत. थेट केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणावर त्यांनी बोट ठेवले. आता Raju Shetty हे याआधी 2 वेळा सलग खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे तिथला मतदारांची जी आहे ती नाडी असं प्रकारे म्हणता येईल की ती राजू शेट्टींना चांगले बरोबर ओळखता येते. आता सुरुवातीला Raju Shetty हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील असं चित्र होतं. मात्र महाविकास आघाडीत हा मतदारसंघ ठाकरे गटाकडे होता. मात्र ठाकरे गट आणि राजू शेट्टींमधले बोलणी जी आहे ती फिसकटली आणि त्यामुळे राजू शेट्टींनी वेगळी भूमिका घेतली. मतदारसंघामध्ये इचलकरंजी हे सर्वात मोठं शहर आहे. शहराच्या मतांवर सर्वच पक्षांचा डोळा आहे. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावरून उमेदवारांनी सावध भूमिका घेतलेली पाहायला मिळते. इचलकरंजीच्या मोठ्या शहरात नेत्यांच्या सभा घेण्याचे नियोजन देखील स्थानिक पातळीवर सुरू आहे आणि प्रकाश आवाडे याच मतदारसंघाचे नेतृत्व करत असल्याने यंदा लोकसभेचे त्यांना देखील वेध लागले होते. मात्र शेवटी त्यांचं बंड थंड झालं आणि यामध्ये विनय कोरे जे आमदार आहेत त्यांची भूमिका ही महत्त्वाची ठरली. आता राहिला मुद्दा मतविभाजनाचा, तर शिवसेनेच्या बंडाचा फटका हा धैर्यशील माने आणि सत्यजित पाटील या दोघांनाही होणार आहे. त्यांच्या मतांमध्ये विभाजन होईल हे जवळपास निश्चित मानलं जाते. तर राजू शेट्टींच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांमध्ये देखील विभाजन पाहायला मिळेल. या सगळ्यात वंचित फॅक्टर हा देखील महत्त्वाचा ठरणार आहे. एकूणच दिग्गज नेत्यांच्या सहभागामुळे हातकणंगल्याची निवडणूक रंगतदार होणार हे स्पष्ट असलं तरी निकालावरून राजकीय विश्लेषक वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहेत. हातकणंगलेमध्ये उमेदवारांची वाढती संख्या, अंतर्गत हेवेदावे, गटबाजी, पर्यायी उमेदवार आणि विधानसभेच्या निवडणुकीची आखणी या पार्श्वभूमीवर मतविभागणीचा धोका निर्माण झालाय. मतविभागणी कशा पद्धतीने होणार यावर निकालाचं चित्र अवलंबून असेल. उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर लढतीचं चित्र स्पष्ट होईलच, पण हातकणंगलेमध्ये नेमका हाच उमेदवार विजयी होईल असं सांगणं मोठं धाडसाचं होणार आहे. त्यामुळे आता नेमकं चित्र काय होतंय हे मतदानानंतर आणि निकाल आल्यानंतर स्पष्ट होईलच. तरी हातकणंगलेमधील एकूण राजकीय परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.